मधमाशींपासून रोजगार निर्मिती हा एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि मधमाशींपासून आपल्या शेतीपीक उत्पादनात वाढ होते, पण मधमाशांपासून खूप मोठ्या प्रमाणात रोजगार देखील निर्माण होत असतो. आपल्या लक्षात येईल की मधमाशी ज्यावेळेस शेतात पेट्या ठेवल्या जातात तर आपल्या ह्या मधमाशांमुळं शेतीचं परपरागीकरण करून मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. परंतु मध विकून, मधमाशांपासून निघणाऱ्या मेण विकून, मधमाशांपासून निघणाऱ्या ही जी उपपदार्थ आहेत, जसं की रॉयल जेली आहे, पराग आहे, ह्या सगळ्यांना मोठी बाजारपेठ आहे, जागतिक बाजारपेठ आहे आणि ह्याच्यामध्ये स्पर्धा खूप कमी आहे. आज मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे मधमाशांची संख्या खूप कमी आहे. जितक्या मधमाशा आपण पाळू तितकं मध उत्पादन होईल आणि त्या सगळ्या मधाला, त्या मेणाला, मधमाशांच्या विषाला जागतिक बाजारपेठ उपलब्ध आहे. त्याच्यामुळं हा उद्योग जो कोणी तरुण करेल तर तो नक्की यशस्वी होईल. परंतु यासाठी निसर्गाची आवड असणं गरजेचं आहे. मधमाशांना घेऊन इकडून तिकडं जाण्याची आवश्यकता आहे आणि ही जे लोकं करतील त्यांना ह्याच्यातून खूप फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मधमाशी ही कृषीलक्ष्मी आहे. जो कोणी हिला पाळेल तो अतिशय समृद्ध तर होईलच, परंतु आपल्या आजूबाजूला एक सामाजिक काम करेल की आपल्या शेती उत्पादनाचं, जंगलाचं, सगळ्यांचं हे जे काही निसर्ग संवर्धन आहे तो करण्याचं काम मोठं त्याच्यामार्फत होईल. म्हणून रोजगार निर्मितीसाठी हा व्यवसाय अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रातील शेती ही मधमाशांवरती पण अवलंबून आहे. आज आपण बघतो की जगामध्ये शेतीला खूप मोठं प्राधान्य दिलं जातं आणि शेती जर सुंदर करायची असेल, समृद्ध करायची असेल, शेतीमधून खूप मोठ्या प्रमाणात आपलं उत्पादन घ्यायचं असेल तर काही गोष्टी करणं गरजेचं आहे. जसं की आपण म्हणतो की आज रासायनिक कीटकनाशकांचा, खतांचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे, परंतु त्या सगळ्या वापरामुळं आपल्या शेतीचं उत्पन्न जरी वाढत असलं तरी शेतीला उपयोगी कीटक असतील, शेतीला उपयोगी गांडूळ असतील, ते मात्र मरत आहेत. आणि सेंद्रिय शेती करण्याकडं ज्यावेळेस आपण भर देतो त्यावेळेस हे सगळ्या मित्रकिडी आपल्या शेतीत असणं फार आवश्यक आहे. आणि सगळ्यात अजून त्याच्यावरची गोष्ट म्हणजे मधमाशी ह्या सगळ्यांच्या वरची आहे, वरच्या स्थानात आहे. मधमाशी जर जगली तरच शेतकरी जगू शकतो, शेतीतील उत्पादन वाढू शकतो. म्हणून शेतीला सगळ्यात मोठा पूरक व्यवसाय जर कोणता असेल, जसं की आपण अगोदर सांगितलं की दूध आणि दुधाचे सगळे पदार्थ, दूध देणाऱ्या गायी जशा आपल्याला शेण आणि मूत्र देतात आणि त्याच्यापासून शेतीला फायदा होतो, त्यासोबतच शेतीला ज्यावेळेस कणीस लागतं किंवा तिला फुलोरा येतो त्यावेळेस त्याचं फळात रूपांतर करणारी मधमाशी असेल तर शेतीतील उत्पन्न 50%पेक्षा जास्त वाढू शकतं. आणि म्हणून शेतकऱ्यांनी दुहेरी फायदा देणारी मधमाशी ही तिच्याजवळ ठेवणं, त्याला सांभाळणं फार आवश्यक आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की शेतीला उत्पादन वाढ करणारी मधमाशी आपल्या शेताच्या आजूबाजूला पाहिजेच.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.